बघू शकता आत्ता आपण नारायणगाव. त्यानंतर आता कॅरेट आपण आणले. त्यानंतर आपलं अजून सहा कॅरेट घेऊन यायचे. त्यानंतर आपली इथं टमाटे दहा ते बारा कॅरेट अजून निघणार. त्यानंतर आपल्याला आणायचे एवढे. त्यानंतर पाऊस पण येण्याची शक्यता गरम राहिलेली खूप. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण निघालो त्यानंतर कॅरेट आणायला. आता एवढ्या गडबडीमध्ये आपण आता एवढ्या चिखलामध्ये चाललेलो आहे कॅरेट घेऊन यायचे जेवढे आपले तेवढे. त्यानंतर आपलं कॅरेट कमी पडले. त्यानंतर आपण आलेलो आहे. त्यानंतर आता इकडं चौफुलीवर त्यानंतर आपलं कॅरेट न्यायचे पाच सहा, तेवढं पाच कॅरेट घेऊन जायचे घरी. बघू शकतो. त्यानंतर आपलं टोमॅटो निवडून झाले. त्यानंतर बघा काटा करून झाले. त्यानंतर आपण आलो होतो गिडगावला. त्यानंतर आपलं आता आपण गिडगावून चाललेलो आहे घरी. त्यानंतर डबल आपल्या गाडीमध्ये टोमॅटो टाकावं लागणार आहे. त्यानंतर आपण आलेलो आपण त्यानंतर गिडगाव. त्यानंतर आपण आलेलो आता घेऊन घरी जायचं आता. आहे की शप्प्या? हा. त्यानंतर आपण आता आलेलो वावरात. त्यानंतर गिन्नी आपण चाललेलो आता. पाऊस येण्याची शक्यता आहे. गिन्नीवर टाकलेलं आहे. त्यानंतर गाडीवरती आपण आता निघालेलो आहे. त्यानंतर पाऊस पण येऊ राहिलेला आहे उली उली बरोबर. फक्त आभाळ किती आलेलं आहे.